मी पहिलं नुकसान पण केलं हो, कारण एकदम मस्त.
नाही नाही, कलर कॉम्बिनेशन, कारण तिच्या डोक्यात तेच. आम्ही दोघीही खूप मोठं काम करतो असं माझं सांगण्याचा कुठेही उद्देश नाही. जे करणार आहे.
ये हवे तुझे मेरे को एकदम बरोबर. तुम्हाला करून दिलं ना वेळेवरती, ते मला महत्वाचं आहे माहिती. एक दिवसामध्ये ही 6-6 7-7 नऊवारी शिवते. कधी कोणासाठी चांगला करतो ना तर आपला पण सगळं चांगला होतं.
हां, ती कधीच ॲडजस्ट करत नाही डान्समध्ये आणि करायला. मॅडम आत्ता आलेत. कसे झाले ड्रेसेस?
मस्त
स्वतः तर धावपळ धावपळ करते आणि माझी पण वाट लावली ह्यावेळेस. तुला पाहिजे हां, तुला नाही कपडा चांगलाच वापरला ह्यावेळेस.
छान बनवलं तू, छान बनवलं.
ॲक्च्युली बजेटचं खूप हे झालं होतं. तुला डॉटवाला हवा होता वरचा, डॉटवाला नाही झाला, पण हा पण उठून दिसतोय.
नाही दिसतो मला, चालेल.
कसं घालणार आहेत, कधी घालणार आहेत हे? दोन एकाच डान्समध्ये दोन ड्रेसेस आहेत, चेंज करायला वेळ मिळेल.
हो, आपण कसं चेंज केलं होतं?
ओके, असं वरून घातलं होतं तसं.
हो तसं.
हा आधी आहे की तो आधी आहे?
हे आधी
हां, मग हा इझी पडेल तो काढून, तो ह्याला इलॅस्टिकच आहे,
हे फक्त काढायची गरजच नाहीये.
ह्याच्यावरूनच ते घालणार आहे. ओके, मग ठीक आहे. कलर कॉम्बिनेशन
हे बघ, आता हे ब्लॅक अँड रेड आहे ना, त्यांचं स्कर्ट आहे ना, ते डिफरंट डिफरंट कलर्स आहे, तर ते नाही सेम नाही आहे, म्हणून हे मी सेम केलं रेड.
हां सेम नाही आहेत. हां, ओके. पण तुला हे कपडा कसा वाटला?
कपडे चांगले ना, ठीक आहे ना एकदम.
हां हां.
आता इमिजिएट मला पाहिजे होतं
हिला जेवढं भाड्याने भेटत होतं ना त्याच्यापेक्षा पण कमी ह्याच्यामध्ये हे केलं. ह्यावेळेस वेळ पण नव्हता, हे पण नाही. तो प्युअर कॉटनच.
तुम्हाला करून दिलं ना वेळेवरती, ते मला महत्वाचं आहे माहिती आहे. माझं रेट्रो कॉन्सेप्ट मला पाहिजे होतं, ते रेट्रो कॉन्सेप्ट झालं आता, ते मस्त होलं झालं बस.
<laughs> मला बोलते एवढेच पैसे, मुलांची एवढी कॅपॅसिटी नाही आहे, तू काय करणार आहेस, तू नेहमी कोणाला ना कोणाला देतेस, ह्यावेळेस तू मला हे देणार आहेस, फक्त मी कपड्याचे तुला पैसे देते. मी तिला जेवढं बजेट सांगते ते पण बजेट बसत नव्हतं ॲक्च्युली. जाऊ दे सोड म्हणले. मी म्हणले ठीक आहे, नेहमी तर आपण करतोयच कोणासाठी, तर ती मुलांसाठी एवढी कर कर करते म्हणून मी हे केलं. पण हे 2 दिवसात शिवणं किती कठीण होतं आहे.
तू करू शकते नऊवारी एक दिवसामध्ये 6 शिवू शकते, तर हे ना करू शकत का?
हां, मला अगं 16 आहेत,
तर काय झालं हे याच्यामध्ये नऊवारी किती, नऊवारीला त्रास किती होतो आणि ह्याला काय त्रास?
रोज उठून शिवते मी.
हे बघ, हे आता नॉर्मल ड्रेस आणि नऊवारी एक दिवसामध्ये ही 6-6 7-7 नऊवारी शिवते, तर हे याला काय प्रॉब्लेम आहे हिला शिवायला सांग?
हां, नॉर्मल असं तुला वाटतं, ह्याला हे वेगळं असतं अगं.
तरी पण नऊवारीपेक्षा तर नॉर्मलच आहे.
नऊवारी शिवते, पण सगळ्यांचे मला कामं सोडून मी घरात हे मला संध्याकाळी म्हणत होते कुठं जायचंय का, म्हणजे कुठं नाही जायचं.
आपण काय तरी गोसाठी चांगला करतो ना तर आपला पण सगळं चांगला होतं.
हां, त्यावेळेस मला बोलते की मी कधीही तुला म्हणत नाही, तू नेहमी सगळ्या ठिकाणी मदत करतेस, ह्यावेळेस माझं बजेट एवढंच आहे, तू काय करतेस? म्हणजे कपड्याचे तर पैसे भेटणार आहेत का? ते बोलते मी खात्री नाही देणार आहे तुला.
हो, मी खरंच सांगते, खात्री नाही देणार बाबा, मी चुकीचं बोलत नाही, कारण काय पण आपण देतो ना करायला ते पहिलं क्लिअर करायचं, नाहीतर काय असतो तिला पण त्रास नाही आणि मला पण त्रास.
हां हां, तर मला मी म्हणले ठीक, मी म्हणले ठीक आहे, म्हणले आपण कुठं ना कुठं. आजचा व्हिडिओ बघ टाकलेला आश्रमात गेलेला मनीषा ताईकडचा, तर मी म्हणले ठीक आहे चालेल.
बघते बघते.
हे सांगण्यासारखी गोष्ट नसते पण आम्ही सांगतो ते खरंच करतो. तर मला मला बोलते 200 ते मध्ये.
पण ती करते हा. एक आहे करते.
अगं म्हणलं कपड्याचे तर पैसे. <laughs> तर म्हणलं नाही, म्हणलं शेवटी ठीक आहे, जिथून मी घेते त्यांनाही सांगितलं की असं असं म्हणजे मुलांचं हे आहे म्हणल्यावर त्या शाळेमध्ये जे म्हणजे
हम्म. कोणी म्हणजे आपण काहीतरी चांगलं, मुझे ऐसा लगता है कि मैं किसी के लिए कुछ अच्छा कर लूँ तो अपना भी अच्छा ही होगा ना.
नहीं, वो जो देते उससे 10 गुना अपने पास आते हैं ऐसा बोलते, मगर वो होना भी चाहिए.
और क्या.
मेन कपड़ा ही नहीं मिल रहा था ना.
मैंने तो लास्ट में यही बोला कि भाई अगर नहीं मिलेगा वहाँ से तो कोई प्रॉब्लम नहीं है, तेरा अमाउंट का वो मैं दे दूंगी. क्योंकि क्या है कि मैंने रेट्रो कॉन्सेप्ट लिया है, रेट्रो कॉन्सेप्ट में मुझे जो ड्रेस चाहिए थी वो मुझे बाहर नहीं मिल रही थी और मुझे रेट्रो कॉन्सेप्ट को ही करना था बच्चों के लिए और उसमें मेरे बहुत सारे चेंजेस प्लानिंग थे जो मुझे करने हैं, तो वो मुझे नहीं मिल रहा था और मेरा डांस का पूरा का पूरा ही कॉन्सेप्ट चेंज हो रहा था.
ती डान्समध्ये कधी ॲडजस्ट करत नाही, कधीच ॲडजस्ट करत नाही डान्समध्ये आणि करायला पाहिजे. मी तिला बोलले ठीक आहे, कपड्याचे पैसे येतील तर ठीक आहे, शिलाईचं ह्यावेळेस पकडू नको, कारण मीही शाळेत गेले.
हम्म.
खरंच मुलं खूप असं हुशार आहेत, हे आहेत, पण रोजचे उठून मला वाटतं कामगारांचेच मुलं आहेत.
हो, एकदम नॉर्मल नॉर्मल म्हणजे बहुत ही मतलब हम लोग एक्चुअली बोलते हैं ना, स्लम एरिया में जाते हैं हम लोग, ऐसा बघतात, पण एकदम स्लम एरिया नहीं है, पर एकदम भी ऐसे नहीं कि अभी हम लोग बहुत ज़्यादा एसीएस में जाते हैं.
हां,
कितने स्कूल्स ऐसे हैं जहाँ पर उनके पेरेंट्स तो ऐसे ही दे देते हैं उनको कि भाई यहाँ पर ऐसा नहीं है, बिल्कुल ऐसा नहीं है.
असं तर आणि ती बोलली पण की मी मागूच शकत नाही कारण त्यांची कंडिशन. मी म्हणले ठीक आहे, कपड्याचं हे झालं राहू दे म्हणले, नेहमी पैशासाठी करतो, कुठं ना कुठं मदत करतोच करतो, तर ह्यावेळेस हे करेल. आणि तिने मला हक्काने सांगितलं की तू नेहमी करतेस तर कराय, हक्काने नाही, तुझे करना ही है,
<laughs> ये अभी तूने मेरे को एकदम बराबर <laughs> ये तुझे करना ही है.
तुझे करना ही है और इसका ही भी पैसा पूरा मिलेगा का नहीं, इतना मेरा बजेट है, तुझे करना ही है. आणि नेहमी करते ती, कशाचे डान्सचे ह्याचे हे केले तर कधी ती अमाऊंट मागत नसते.
हम्म,
मग ती तेवढं करते तर म्हणले चालेल, म्हणले ह्यावेळेस करून देते.
हम्म.
पण माझं हे जीव अर्धा अर्धा होत होता, कारण तिला जो पाहिजे होता शेवटी शेवटी तिने लास्ट स्टेप असा घेतला की जे तुला मिळेल ते कर. पण
बसला बसला पण छान, एकदम मस्त मस्त.
नाही नाही, कलर कॉम्बिनेशन, कारण तिच्या डोक्यात तेच होतं काळं. आणि तिला ॲक्च्युली कोणता तो बाटिक, काय बाटिक नाही,
डॉट डॉट डॉटेड डॉटेड वाला.
काय तर हां डॉटवाला, त्याला काहीतरी नाव बोलतात, आठवत नाही, तेच पाहिजे होतं.
रेट्रो, मला रेट्रो डॉटेड वाला पाहिजे होतं.
हां, डॉटेडवाला, हां बॉबी प्रिंट, बॉबी प्रिंटचा कपडा पाहिजे होता.
बॉबी प्रिंट.
शेवटी फायनल मी जिथं घेते तिथं गेलं, व्हिडिओ कॉल केला, म्हणले बघ हा दिसतोय, तर बोलते नाही तिच्याचे खुश आहे, <laughs> कपडा बघितलंच नव्हतं तिने.
<laughs> खुश.
चालेल,
कपडा बिपडा मी बघितलं नाही. मी तिला सांगितलं मला असं पाहिजे, मला हे कॉन्सेप्ट करायचं आहे. आता बॉबी प्रिंट नाही भेटत तर नको घेऊ, पण मला असं करायचं, मला दिसलं पाहिजे.
पण मिळता जुळता घे असं.
पण मला माहित होतं की ती घेऊन येईल आणि तिने मला फोटो पण पाठवला की असं असं आहे करून. मला घे तू आता आणि कर.
आणि एक सांगते मी तुम्हाला, म्हणजे नेहमी आपण आपल्यासाठी करतो, पैसे कमवतो, सगळं असतो, आपण समाजासाठी काहीतरी करतो, म्हणजे सगळ्या ठिकाणी आपल्याला पैसे द्यायची गरज नाही. जसं आता मी शिलाईचं करते, मला कुठूनही असं आलं फक्त मटेरियल भेटलं आणि तिथं खरंच जेन्युअनली गरज असेल तर मी तिथं तसंच करून देते, पण तिथं गरज नसेल ना असंच करून दे म्हणलं नाही करून देत.
हम्म. मी तिला म्हणून सांगितलं तू शाळेमध्ये घे माझं मुलांचं तू नाप घे, बघ बघ तू कसं.
आणि तू बघ.
मी तुला सांगत असेल असं असतो ना, आपण काहीतरी बोलतो पण कोणाला ते खरंच गरज आहे की नाही आहे ते आपण तेव्हापर्यंत आपण बघत नाही ना, तेव्हापर्यंत आपण ते आपण विश्वास करू नाही शकत आणि करायचं पण नाही, म्हणजे विश्वास अपन करना भी नहीं चाहिए हमें कि हम जब तक हम खुद देखते नहीं है करके, तो वे लोग ऐसे बोलते हैं, फंसाते भी है.
का हा नाही नाही, मी तिला एकही शब्द क्रॉस केला नाही. नाही तर हाँ, कभी कभी फंसाते भी है ना रे लोग, हाँ फंसाते भी है.
लेकिन मैं उसको बोलती तू चल, तू देख, तू नाप ले बच्चों के और देख वो बच्चे कैसे हैं, तू उसके बाद मुझे बोलना.
नाही नाही,
और मुझे अगर इसका अमाउंट मतलब मैंने तो जनरली मैंने जो अमाउंट लिया है बच्चों से, जो हम लोग के स्कूल में जितना हमको अलाउ किया था उतना लिया है.
हां, त्याच्या आणि दोन ड्रेस बसवले. ॲक्च्युली एक ड्रेस आणला, एक ड्रेस, हा दोन ड्रेस बसवला.
आणि दोन ड्रेस बस, हे एक ड्रेस नाही आहे, दोन एक पूर्ण चनिया चोली घेतली आहे आम्ही.
आणि त्या ड्रेसला त्यांनी रेडीमेड घेतलं तर त्यांना तेवढं पैसे देण्याचं गरजेचं होतं.
हो
हा ड्रेससाठी ती बोलली असेच पैसे मी थोडे टाकणार आहे, तू काय करतेस? मी म्हणले ठीक आहे, मी शिवून देते, फक्त मटेरियलचं दे.
हो.
म्हणजे मी दोघीही खूप मोठं काम करतो असं माझं सांगण्याचा कुठेही उद्देश नाही, पण ज्याच्यात तुम्हाला बोलतात ना खारीचा वाटा, तुम्ही असं उचलू शकता, म्हणजे एक आहे. आणि ती मला त्या दिवशी मी म्हणले अरे कसं करायचं, कारण कापडच आणि नेहमी घेतो तिथं कपडा मला थोडासा रिजनेबल, दुसऱ्या ठिकाणी गेलं तर तो रिजनेबल बसतच नाही, म्हणजे अमाऊंटच्या पूर्ण बाहेर जात होता. शेवटी बोलतात ना, तिच्याही मनात होतं माझ्याही मनात होतं, देव कुठं ना कुठं पाठीमागे असतो आणि होत
आणि मी पहिलं नुकसान पण केलं हो, कॅन्सल केलं, परत झालं, परत कॅन्सल केलं.
नाही नाही, ते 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 <laughs>
ॲक्च्युअलमध्ये ॲक्च्युली सगळं गडबड थोडीशी थोडंसं कन्फ्युजनच झालं होतं.
ॲक्च्युली जिथं मी आधी तिने जे ऑर्डर दिलं होतं तिथं मी हे देऊन आले होते, अमाऊंट देऊन आले ते, कारण अमाऊंट घेतल्याशिवाय ते बिझनेस करतच नाही.
हम्म.
त्या दिवशी मी मीटिंगला पण गेले त्यांच्यासोबत, असं असं ते बोलतात आम्ही काहीच करू शकत नाही. मी म्हटलं सध्या तो पैसा तुमच्याकडे ठेवा, मी अशीच परत जाते, कारण वाद घालण्यात अर्थ नव्हता, तिलाही वेळ नव्हता. मी नेहमी जिथं जाते तिथं गेले आणि तिथं हा कपडा घेऊन आला. आता त्याचं बघूया का एवढं सगळं केलं तर कुठून ना कुठून ते परत येईल, ते बुडणार नाही ना.
परत येणार नाही ना, ते परत येणारच आहे, परत येणारच आहे.
हां येणार आहे. मग त्यांनाही, कारण बिझनेसमध्ये ज्यांचं त्यांचं ते हे असतं, काय बोलतात नाही
हा. आणि ती काय, तिला तर नेहमी मला असं वाटतं की ती खूप छान शिकते, म्हणजे शिवते, सगळं डिझायनिंगचे कपडे शिवते. तिला तुम्ही कसं पण काय पण दाखवा, फक्त असं की हे करायचं आहे आपल्याला, तर तर ती शिवते.
हां हिच्यासारखं नका करू असंच.
म्हणजे तिला आहे तशी आवड, जसं मला डान्सची आवड कसं आहे ना, तसं तिला म्हणजे हे स्टिचिंगची आवड आहे, म्हणजे ती करते.
नाही नाही, ते काय नाही,
त्याच्या पाच तिच्या पैसे वसूल होणार, काय प्रॉब्लेम नाही मला.
नाही नाही, ते जे हे झालेत, मी तिला आज तिलाही वेळ नव्हता, मलाही वेळ नव्हता, नंतर मीही डिस्कस केलं नाही. काय झालं होतं, आम्ही ऑलरेडी एक ड्रेस वेगळा सुचवला होता, ते किती बजेट होतं का 450 की 500पर्यंत, त्यातही काही असं जास्त नव्हतं.
हम्म. हो हो.
मग सगळा कपडा फायनल केला, त्यांचं डोकं खाल्लं मी 4-5 तास, हिला फोन केला, हिला सगळं दाखवलं, सगळं केलं, उसका चिठ्ठी उधर आहे, आणि हीही फायनल केली. आणि नंतर काय झालं, वेगळे ड्रेसेस आणले ना शाळेतून, काहीतरी झालं, त्यांनी वेगळे ड्रेसेस आणले.
हं.
तर मला बोलते काय करणार, मी म्हणलं आता पैसे देऊन आले, कारण व्यवहार असतो, त्यांनाही वाद घालून काही उपयोगाचं नाही. गेले, त्यांना सांगितलं, रिक्वेस्ट केले, बघू बोलले नंतर, कारण कारण हा तिने तिथं कपडा घे बोलले, हा कपडा तिथं नव्हताच, अवेलेबल नव्हता. आणि हिला रेड प्लेन आणि हे असं असं तिने भरपूर मला सांगितलं, असं कर तसं कर तसं कर, म्हणजे शक्यच नाही, कुठं वाद घालायचा.
हम्म.
आणि 2 दिवसात तोंडावरती आलेलं.
हो.
तर तुम्हीही शाळेत अगर ऑर्डर देणार असतील किंवा तुमचे टीचर असतील, कोणी व्हिडिओ बघत असतील ना, आधी प्लॅनिंग करा. हे वेळेवरती धावपळ करणं, आता मी होते म्हणून मिळालं, दुसरं कुठं मिळालं असतं मॅडम तुम्हाला?
काय नाही, काहीतरी असंच काहीतरी गुच्छा केलं असतं मी परत.
काय केलं असतं? हा, पण सोडला नसता.
हो, मला जे कॉन्सेप्ट पाहिजे असतं ना ते मी करते.
हा मग हां, आता उद्या डान्स बघायला मला परमिशन आहे की नाही? नाही नाही बोलली ना आधी तू.
हो हो, मी उद्या तुला सांगते ना मी सरांना. अरे नाही, म्हणजे कसं मी सरांना मी इन्चार्ज आहे ना आमची, त्यांना विचारते मी की मला माझी फ्रेंड आहे त्याला मी बोलवते असं.
हां. याच्यात टाक. तू सांग असे ड्रेस शिवून दिलेत, यायचंय तिला म्हणून. थांब थांब. हां मग.
कशाला, माझी फॅमिली तर मला बोलवते ना, फॅमिलीला तर येतात ना, त्याच्यामध्ये माझी फॅमिली आहे, फॅमिलीच आहे ती माझी, त्याच्यामध्ये काय असं नाही आहे की
हां. आणि हां, ते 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 असं टाकून देऊ नको, त्याला क्लिप मारावं लागेल.
ते दे ना क्लिप आता कधी देणार तुम्हाला.
थांब थांब थांब. आली आणि जे काय आहे तुम्हाला तिने डिटेल्स थोडंफार सांगितलं, कारण तिलाही वेळ कमी. उद्याचा एकच दिवस आहे, परवा ॲन्युअल डे. ड्रेस सगळे व्यवस्थित मुलांना मापाचे व्हायला पाहिजे, कारण शक्यतो बिघडत तर नाहीत, पण कधी कधी 19-20 होऊ शकतं. जे काही आम्ही दोघींनी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं, जे जे तुम्ही कामं करता त्यासोबत जेव्हा तुम्ही एक समाजाशी जोडले जाता आणि कुठंतरी एक सोशल वर्क बोलतात तशा प्रकारे थोडं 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 करत तुम्ही पुढे जात असता. काही ना काही आपल्याकडून आपण समाजाला देतोच. बऱ्याचदा असं वाटतं की आपल्याला खूप काही करायचं असतं, पण आपल्या हातून होत नाही. सगळ्या ठिकाणी पैशाचा प्रॉब्लेम येतो. पण तुमची एखादी कला असेल किंवा तुमचं एखादी कुठल्या गोष्टी असतील की जाऊन तुम्ही मग करू शकता. आता शाळा, छोटे छोटे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत किंवा संस्थेकडून शाळा आहेत, जे गरजू मुलांसाठी असतात. तिथं बऱ्याचदा टीचर सगळ्या असतील असं नसतं. कधी कधी क्राफ्ट आहे, डान्स आहे किंवा कुठली कला आहे किंवा व्याकरण इंग्लिशमधलं किंवा मॅथ्स, असं तुमच्याकडे खरंच वेळ असेल तर तुम्ही पूर्ण दिवस असं रेग्युलर न जाता तुम्ही आठवड्यातून 1-2 दिवस किंवा महिन्यातून 1-2 दिवस तिथे आहे. किंवा आता आश्रमाचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे, माझ्या ह्याच्यावरती नेहमीच दाखवते. तिथं असं जवळ, असं नाही की खूप लांब जाणं, आपल्या अवतीभोवतीच पाहिलं ना कुठं ना कुठं गरजू मुलं असतातच किंवा अशा गोष्टी असतात किंवा मंदिरात कुठं आपण गेलं तर जितकं आपल्या हातून जमेल तितकं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. दर वेळेस आपण सगळ्या गोष्टीचा विचार करतो, खूप मोठ्या गोष्टीचा विचार करायचा नाही, पण छोट्या छोट्या छोट्याही गोष्टी तुम्ही करत गेले की जे समोरच्यांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो दिसतो ना, ते कुठेही तुम्हाला भेटणार नाही. बोलतात ना, एखाद्याचा आशीर्वाद, एखाद्याचा आनंद अगर तुम्हाला पाहायचं असेल तर त्यांच्या काय गरजा आहेत. कधी कधी काय असतं, फक्त तुम्ही दोन गोष्टी चांगल्या बोलल्या तरीही समोरच्या माणसाला खूप छान वाटतं. कशी आहेस गं बाई, बरी आहेस का, एवढंसुद्धा विचारलं तरी कुठे एक आपुलकी असते आणि किती त्याचं पॉझिटिव्ह असं हे वाटतं, यार आपणाला कोणीतरी विचारतंय, आपणाला कोणीतरी हे करतंय. तुम्हाला आठवत असेल कुठंही गेलं किंवा काही असेल, तर आधी गेल्यानंतर पाहुणचार ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यात ह्या सगळ्या आपल्या गोष्टी असतातच त्याच्यामध्ये. आणि आपण कुठं जाता येता कोणीतरी भेटतंय, कोणाचं तर काहीतरी देणं घेणं असतं. कधी कधी आपण प्रवासात थोड्या वेळासाठीच त्यांचे भेटतो आणि त्याच्यात पण आपली खूप अशी छान ओळख होते, तेवढ्यापुरतंच असतं. आपण परत घरी आल्यावर आपल्या संसारात असतो, ते त्यांच्यात असतात. पण त्यातसुद्धा तुमची देवाणघेवाण म्हणजे काय खाणं पिणं असेल किंवा तुमच्यासोबत काय नेलेलं असेल तुम्ही ते देणं, जेवताना शेअर करून जेवणं, सगळ्यांना एखादं छोटं माझी चटणी भाकर तुम्ही खावा किंवा ते दिलेलं, ह्या आठवणी असतात. त्याच दरम्यान कधीतरी आपल्या करिअरबद्दल बोलणं, कधीतरी आपल्या कुठल्या तर चांगल्या आठवणी किंवा काही असे घटना घडलेल्या असतात तर वाईट ते बोललं तर बऱ्याच गोष्टी असं एकमेकांना कळत असतात. त्यामुळं शक्यतो जिथं तुम्ही जुडू शकता तिथं जुडण्याचा प्रयत्न करा आणि फुल ना फुलाची पाकळी तुमच्याकडून तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. सगळंच गोष्टी ज्या काही करतो आम्ही व्हिडिओमध्ये दाखवतही नाही, कारण ते दाखवणं जास्त गरजेचं वाटत नाही, पण काही गोष्टी दाखवणं गरजेचं सुद्धा आहे. म्हणजे काम, पैसा ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमचं एक आयुष्य आहे, तर ते तुम्ही करता करता ह्या सगळ्या गोष्टी केलं ना त्याचं वेगळं समाधान मिळते. कधी तुम्ही करून पहा, ते सांगायची गरजच नाही, कारण सगळेच करतात, पण त्यातसुद्धा कधी कधी मार्ग सुचत नाही. तर असा कुठंतरी मार्ग तुम्ही काढला किंवा गरजूंना कुठं तुम्ही मदत केलं तर ते त्यांच्यासोबत वेळ घालवणं करणं, मदत म्हणजे फक्त पैशाने मदत नसते, बाकीही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आता मी बघायला गेलं तर 3 दिवस दिले, म्हणजे येणं जाणं सगळं पकडलं तर कालचा आणि आजचा दिवस. नेहमी तर आपण दिवसभर जे कामं करतो हे करतो, त्याच्यात कुठं ना कुठं आपणाला वाटतं की इतकं आपण केलं तर इतकं आपणाला हा पगार भेटतो, म्हणजे आपण काम केलेलं. कधी कधी आपण एन्जॉय करायला आपलं काम सोडून हे जातो आपण, म्हणजे त्या दिवशी तर आपण एन्जॉय करतो, पण हेही काम करताना एक एन्जॉय करणंही होतं आणि त्याच्यात एक समाधान मिळतं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि तुमच्याकडून जे होईल ते नक्की दुसऱ्यांसाठी करण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.